प्रश्न प्रलंबित आहेत. मग काल तर मेन म्हणजे बीड आणि परभणीवर चर्चा सुरू होती, ती थांबवून आज पुन्हा चर्चा घेणार आहेत. काय वाटतंय का?
आज साडेनऊ वाजता मी सुद्धा त्या विषयावर बोलणार आहे. दोन दिवसापूर्वी मी स्वतः बीडला गेलो होतो, परभणीला गेलो होतो. तिथली परिस्थिती जाणून घेतली, तिथं असणाऱ्या पीडितांच्या नातेवाईकांना भेटलो, सामाजिक कार्यकर्त्यांना भेटलो आणि तिथं असणारी वस्तुस्थिती आज अधिवेशनामध्ये मी स्वतः तिथं मांडेल. अतिशय वाईट परिस्थिती आहे. परभणीला प्रशासनाने काही गोष्टी हातात घेऊन सामान्य लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास तिथं दिलेला आहे आणि त्याच्यातच दुर्दैवाने सूर्यवंशी नावाचा एका युवाचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. त्याच्याचबरोबर बीडमध्ये तर दहशत इतकी मोठी आहे आणि त्या दहशतीपोटी एका चांगल्या सरपंचाचा मृत्यू झालेला आपण सगळ्यांनी बघितला. हे सगळे मुद्दे अधिवेशनामध्ये आज साडेनऊ वाजता मी स्वतः मांडणार आहे.
अ, काल जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की ज्याची दहशत आहे, जो आका आहे, त्याचं नाव कोणीच घेत नाही, ते सगळे घाबरतात. आपण अ, थेट उल्लेख करणार आहात?
स्वतः बीडमध्ये जाऊन वाल्मिक कराड या व्यक्तीचं नाव मी घेतलेलं आहे. याच्या आधी सुद्धा जेव्हा गीते आमचे कार्यकर्ते होते, त्यांच्यावर अन्याय झाला होता, तेव्हा सुद्धा वाल्मिक कराडच त्यांच्या मागे आहे हे मी तिथं स्पष्टपणे सांगितलं होतं. खरं तर काल परवा पंकजा ताईंनी सुद्धा त्याच्यावर स्पष्ट भूमिका घेतली की सीआयडीकडे हा प्रश्न देण्यात यावा, नाहीतर त्याच्यावर सखोल चौकशी व्हावी. आता बीड जिल्ह्याला दोन मंत्री आहेत. एक मंत्री मात्र अन्याय जर होत असेल तर त्याच्या विरोधात कारवाई केली पाहिजे अशी भूमिका घेतात, पण दुसरे मंत्री काहीच बोलत नाही. ही खरं आश्चर्याची गोष्ट आहे. कैलासवासी मुंडे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी मोखा कायदा आणला, मुंबईतून गुंडागर्दी काढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. ते आज असते ते बीडमध्ये खऱ्या अर्थाने अशी परिस्थिती असती का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना मी स्वतः करणार आहे. आणि आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालून हे जे काही मोठे गुंडे आहेत वाल्मिक कराड सारखे, त्याच्यावर कारवाई ही केलीच पाहिजे आणि देशमुखांना तिथे न्याय मिळालाच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
तुम्ही दोन मंत्र्यांचा उल्लेख केला, Pankaja Munde भूमिका घेत आहेत, दुसरे मंत्री कोण?
राजीनामा राजीनामा मागणार आहात का? राजीनामाची मागणी करणार आहात का?
मग तुम्हाला नेमकं नाव घेण्यात काय अडचण आहे?
राजीनाम्याची मागणी करणार आहात का त्यांची?
हे बघा,
विरोधक सातत्याने आका म्हणत आहेत, मात्र दोन मिनिटं थांबा मित्रा.
जितेंद्र आव्हाडांनी काल मागणी केली विधिमंडळात.
बीड जिल्ह्याला दोन दोन
जितेंद्र आव्हाडांनी मागणी केली आहे.
हा.
बीड जिल्ह्याला दोन मंत्री मिळालेले आहेत. पंकजा ताई आहेत, धनंजय मुंडे आहेत. काल परवा पंकजा ताईंनी स्पष्ट भूमिका घेतली की जर कुणी याच्यामध्ये सहभाग घेतला असेल, नाही तर ह्याच्या मागे जे कुणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे. सीआयडीकडे सुद्धा हा विषय गेला गेला पाहिजे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. कैलासवासी मुंडे साहेबांनी जी भूमिका आज घेतली असती तशीच भूमिका ही पंकजाताईंनी घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली. पण दुर्दैवाने दुसरे जे मंत्री बीड जिल्ह्याला मिळाले आहेत त्यांनी त्या पद्धतीची कडक भूमिका ही घेतली नाही, हे तिथे असणाऱ्या लोकांना अजिबात आवडलेलं नाही.
काय कारण आहे धनंजय मुंडे एवढे चुप्पी साधून आहेत?
त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार का?
आता कदाचित वाल्मिक कराड हा त्यांचा खास कार्यकर्ता आहे. बीड जिल्ह्यांमध्ये कदाचित धनंजय मुंडेंचं जेवढं चालत नाही तेवढं वाल्मिक कराडांचं चालतं आणि मग वाल्मिक कराडाचं नाव जर पुढे येत असेल तर मग त्याच्यावर कसं बोलायचे अशी कदाचित अडचण ही धनंजय मुंडे साहेबांची झाली असावी, म्हणून त्यांनी त्या बाबतीत काही भूमिका घेतली नाही. दुर्दैव असं त्यांनी बोलत असताना देशमुख जे सरपंच होते त्यांचं कार्य चांगलं होतं, खरं तर गावासाठी अनेक त्यांनी अवॉर्ड सुद्धा मिळवून दिले होते. अशा व्यक्तीबद्दल त्यांनी बोलत असताना त्यांनी काय सांगितलं की आर्थिक व्यवहारातून ती घटना घडली, हे खरं हास्यास्पद आहे आणि दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे स्पष्ट भूमिका धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा या बाबतीत घ्यावी. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट तिथे असणाऱ्या लोकांची मागणी जी आहे की तिथं असणारं पालक पालकमंत्रीपद हे कुठेतरी फडणवीस साहेबांनी घ्यावं, जोपर्यंत वाल्मिक कराड आणि सर्व जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जात नाही.
त्या त्या मंत्र्यांना
राजीनाम्याची मागणी केली जितेंद्र आव्हाड यांनी आणि
तुम्ही देखील मागणी
मंत्रिमंडळातून बाहेर काढा,
त्यामुळे तुम्ही सुद्धा
करणार का?
मंत्रिमंडळातून बाहेर काढा तर पक्षपातीपणाने ते ते सगळं.
राजीनाम्याची मागणी करणार आहात का? नाव न घेता धनंजय मुंडेकडे त्यांचा रोख.
माझं एकच मत आहे की आता वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राजीनाम्याची मागणी ही आव्हाड साहेबांनी केली, ती तशी बघितली ती लोकांची सुद्धा मागणी आहे. पण मी फक्त इथं वेगळी भूमिका घेईल. माझं एकच मत आहे की जी व्यक्ती त्या गुन्ह्यासाठी जबाबदार आहे वाल्मिक कराड, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, तीनशे दोनची कारवाई झालीच पाहिजे. आणि बीड जिल्ह्यामध्ये सामान्य लोक आज जे भयभीत आहेत त्यांची भीती घालवण्याची खऱ्या अर्थाने आज जरूरत आहे. मुलींना सुखरूप वाटत नाही, सामान्य लोक आज भीतीमध्ये राहत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी बीडची जी काही कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय खालच्या लेवलला तिथं गेलेली आहे. प्रशासन सुद्धा सामान्य लोकांना सहकार्य करत नाही आणि ही भूमिका आणि ही परिस्थिती तिथं बदलायची असेल तर कडक कारवाई केलीच पाहिजे. जसं कैलासवासी मुंडे साहेबांनी भूमिका पूर्वी घेतली तशाच पद्धतीने कडक कारवाई आज करण्याची जरूरत आहे. पण मुंडे साहेबांनी त्या काळामध्ये जशी कडक कारवाई केली तशीच कारवाई देवेंद्र फडणवीस साहेब करतील का हा मोठा प्रश्न आहे.
सर, रेशीम बागेमध्ये सातत्याने भाजपकडून महायुतीच्या पक्षांना निमंत्रण दिलं जातं. गेल्या वेळी अजित पवारांनी भूमिका स्पष्ट केली होती की आमचे विचार वेगळे आहेत, त्यामुळे आम्ही जाणार नाही. मात्र आज राजू कारेमोरे हे एकमेव राष्ट्रवादीतील आमदार होते, ते संघ मुख्यालयात पोहोचल्याचं पाहायला मिळालं. काय परिवर्तन होताना पाहायला मिळतंय दादांच्या पक्षामध्ये?
माहित नाही, बीजेपीची कदाचित सुरुवात असावी नाहीतर तयारी असावी दोन हजार एकोणतीसला स्वबळावर जाण्याची, म्हणून मित्रपक्षाला सुद्धा तिथे बोलून एक कुठेतरी मतपरिवर्तन नाहीतर विचार हे त्या सर्व आमदारांवर कार्यकर्त्यांवर लादण्याचा नाहीतर त्यांचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न हा बीजेपीकडनं केला असावा असं मला वाटतं. पण त्यांचा त्यांचा तो विषय, कुणी जायचं कुणी नाही जायचं हा खरं त्या त्या आमदारांनी त्या पक्षाला घेण्याची जरूरत आहे असं मला वाटतं.
छगन भुजबळ यांच्या रूपामध्ये सुरुवात होईल का? कारण सातत्याने छगन भुजबळ समर्थक मागणी करत आहेत की आपण आता राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश करावा.
एक तर भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, पण ते आता दुसऱ्या पक्षामध्ये आहेत. त्यांनी काय भूमिका घ्यायची खरं तर हा त्यांचा विषय आहे, त्यांच्या पार्टीचा विषय आहे. त्यामुळे ती पार्टीच वेगळी असल्यामुळे त्याच्यावर खूप काय बोलणं मला उचित वाटत नाही. पण जेव्हा ते आदरणीय पवार साहेबांबरोबर होते, पवार साहेबांनी नेहमी नेहमी भुजबळ साहेबांना न्यायच दिलेला आहे. हे मी नाही, स्वतः भुजबळ साहेबांनी काल परवा भाषणामध्ये सुद्धा बोलून दाखवलेलं आहे.
आज
दादा दादा बीडमध्ये बीडमध्ये जो आका म्हटला जात आहे तो धनंजय मुंडे आहे असा तुमचा आरोप आहे का एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून तसं प्रतीत होत आहे का?
वाल्मिक कराडच जबाबदार आहे आणि वाल्मिक कराडाला जर कुणी पाठीशी घालत असेल तर जे जे लोक पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असतील ते सुद्धा मग अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे जबाबदार असतील असं आम्हाला सगळ्यांना तिथं असणाऱ्या जनतेला वाटतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वक्तव्यावरतून आज जो मोर्चा निघणार आहे त्यामध्ये आपण सुद्धा सामील होणार आहात का?
आव्हाड म्हणतायत आव्हाड म्हणतायत की वाल्मिक कराड नागपुरात आहेत. आव्हाड म्हणतायत की वाल्मिक कराड नागपुरात आहेत.
आपली भूमिका काय भाजप संदर्भात?
एक तर काल परवाच आम्ही ती भूमिका घेतलेली आहे. जन्मल्यापासून आणि आमच्या आधीच्या पिढीपासून आतापर्यंत संविधान हे आमच्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आणि संविधान आपल्या सर्वांना दिलं ते त्याच्याशिवाय हे राज्य आणि हे देश चालूच शकत नाही. त्यामुळे आमच्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि संविधान फक्त फॅशन नाही तर आमच्या सर्वांसाठी पॅशन आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
दादा दादा आव्हाडांनी म्हटलंय की अं, वाल्मिक कराड नागपुरात आहेत, फडणवीसांच्या नागपुरात आहेत.
हे बघा, गृहमंत्री हे राज्याचे असतात. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री सुद्धा आहेत आणि गृहमंत्री सुद्धा होतील असं वाटतंय. आणि मग याच्यात नागपूर असू नाही तर बीड असू, शेवटी गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. कारवाई करणं हे जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर कारवाई केली जावी अशी बीडकरांची पण मागणी आहे, सामान्य लोकांची, महाराष्ट्राची सुद्धा मागणी आणि आमची सुद्धा मागणी आहे.
ठीक आहे,
सर, कॅगने एक ठपका ठेवला आहे नॅशनल हायवे संदर्भात.
आधी बोलत जाणार आहे.
नॅशनल हायवे संदर्भात दोनशे तीन कोटींचं नुकसान झालेलं आहे.
आमचं एकच मत आहे की गडकरी साहेबांच्या खात्यालाच आतापर्यंत का टार्गेट केलं गेलं? याच्या आधी सुद्धा लोकसभा होण्यापूर्वी तीन चार महिने आधी त्यांच्याच खात्याला टार्गेट केलं. आता परत एकदा कॅगकडनं रिपोर्ट कुठला येत असेल तो त्यांच्याच डिपार्टमेंटचा येतो. खोलात जाऊन जरा विचार करण्याची जरूरत आहे. पण शेवटी स्वतः हायवे डिपार्टमेंट या बाबतीत उत्तर देईल, ते उत्तर काय असेल हे आपल्या सगळ्यांना बघावं लागेल.
दादा दादा सभापतीपदी अं, नगर जिल्ह्याला एकंदरीतच प्राधान्य मिळालं आहे. तब्बल वीस वर्षानंतर नगर जिल्ह्यामध्ये विधान परिषद सभापतीपदी राम शिंदे यांची निवड जवळपास निश्चित मानली जाते.
मी मनापासून राम शिंदेंना त्यांचं अभिनंदन तिथं करतो, तसंच विरोधी पक्षाला सुद्धा आभार व्यक्त करतो की बिनविरोध ही निवडणूक त्या ठिकाणी केली. येत्या काळामध्ये संविधानाला केंद्रबिंदू ठेवून राम शिंदे सर हे काम करतील अशी आशा मी या ठिकाणी करतो. आणि तसं काम करत असताना कुठलाही द्वेष मनामध्ये न ठेवता मतदारसंघाबरोबर महाराष्ट्रासुद्धा सकारात्मक विचार विकासाच्या बाबतीत ते करतील अशी आशा या ठिकाणी मी करतो.
धन्यवाद दादा.